रणांगण सजले, बिगुल वाजले. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे आता जोरात वाहू लागले आहेत. आपल्या प्रभागाचा विकास कोण करणार? तुमच्या प्रश्नांना वाचा कोण फोडणार? आणि तुमच्या विश्वासाला कोण जागणार? तुमच्या मनातले प्रश्न आणि उमेदवारांची उत्तरं पहा एक खास मुलाखत मालिका, लोकशाहीचा जागर, संपादक गौरव जहागीरदार यांच्यासोबत. आजचे आपले पाहुणे आहेत अनिल केशव पवार.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात 4K digital news channel. आजकाल पनवेल महानगरपालिका निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि जिकडे तिकडे निवडणूक आता प्रचाराचं धामधूम चालू आहे आणि 4K channel वेगवेगळ्या उमेदवारांची मुलाखत घेत आहे. अशातच आज आपल्याबरोबर एक डॅशिंग उमेदवार आहेत अनिल पवार साहेब, जे अनिल पवार साहेब बहुजन समाज पार्टीतर्फे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांची खरं बरं तर अगोदर त्यांनी पहिली टर्म हे नवी मुंबई, सॉरी, अगोदर पहिल्यांदा ते मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती, परंतु थोड्या फरकाने अपयशी आले होते. पण त्याच्यानंतर ते आता कामोठ्यामध्ये म्हणजे 2011 कामोठ्यामध्ये जवळजवळ 15 वर्षापासून आहेत. त्यामुळे त्यांनी कामोठे म्हणजे पनवेल महानगरपालिकेची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आणि आता आपण त्यांच्याशी त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल बोलूया. साहेब, 4K चॅनलतर्फे सर्वप्रथम आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
काय सांगणार, आपण निवडणूक का लढवू इच्छिता?
निवडणूक लढवणं, जनतेची सेवा करणं हा आमचा प्रमुख उद्देश आहे. लहानपणापासून आंबेडकरी चळवळीचं बालकडू आम्हाला परिवारातून मिळालेलं आहे. त्यामुळे जनतेची सेवा करणं आणि जनतेचं आपल्याकडे काहीतरी देणं आहे, या उद्देशाने जनतेची सेवा करण्यासाठी निवडणूक लढवणं हा माझा प्रथम उद्देश आहे.
आपण सामाजिक क्षेत्रात काही कार्य केलं आहे का? आपल्या सामाजिक क्षेत्राचा काही अनुभव आहे का समाजसेवा केल्याचा?
माझा जन्म आंबेडकरी चळवळीच्या घराण्यात झालेला आहे. 2007ला मी चेंबूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतून 2007ला महानगरपालिकेचे इलेक्शन लढवलेले. मी अनेक समाजकार्य केलेले आहेत. मी 2005ला परिवर्तन युवा मंचची स्थापना केलेली होती, ज्यामध्ये 100 तरुणांना घेऊन मी रोजगार उत्पन्न केलेला आहे. त्याचबरोबर परिवर्तन युवा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची मी स्थापना केली होती. अनेक दौरे, अनेक संघटना, अनेक आंदोलनामध्ये मी सहभागी होतो. आंबेडकरी चळवळीचा प्रत्येक चळवळीमध्ये मी सहभागी आहे आणि त्याचबरोबर गरिबांना मदत करणं, मुलांच्या शिक्षणाची सोय करणे, अनेक लोकांना माझ्या माध्यमातून आर्थिक मदत मी करत आलेलो आहे. शिक्षणाच्या बाबतीत असू द्या, वैद्यकीय बाबतीत असू द्या, या सर्व माझ्याकडून मी ज्या परीने माझ्या होईल त्या परीने मी मदत करत आतापर्यंत आलेलो आहे.
आपला उद्योग व्यवसाय काय, म्हणजे आपलं उपजीविकेचं साधन काय?
माझं उपजीविकेचं साधन आहे की रोजगार उपलब्ध करून देणे. मी एक हॉस्पिटॅलिटी सर्व्हिसचा एक संचालक म्हणून आहे आणि माझ्याकडे अनेक गोरगरीब लोकांना मी रोजगार उपलब्ध करून देतो.
आणि त्यांना चांगल्या मार्गाने त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च, त्यांचा शाळेचा फीज असू द्या किंवा वैद्यकीय सेवा सुविधा मेडिक्लेमच्या माध्यमातून मी त्यांचा पूर्ण करतो.
आपण पनवेल महानगर क्षेत्रात म्हणजे कामोठ्यामध्ये राहायला आल्यापासून कोणत्या सामाजिक संघटनेवर जुळलेले आहेत की आपण स्वतःची संघटना आहे आणि त्याचं आपण समाजसेवा करता?
मी 2011ला कामोठे शहरामध्ये प्रस्थापित झालो. 2011 नंतर मी माझी परिवर्तन युवा मंचची जी संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून अनेक समाजकार्य केले. मुंबईला कामोठे शहरामध्ये अनेक समाजकार्य केले. त्याचबरोबर या ठिकाणी सम्यक बहुउद्देशीय सेवा संस्था 300 सभासद असणारी संस्थेचा मी सचिव बनलो. आम्ही ते चालवत असताना एक छोटंसं दुकान स्थापन केलं आणि अनेक संघटना आहेत की ज्यामध्ये मी काम करतो. आणि त्यानंतर 2020ला कामोठे कॉलनी फोरमचा शहर संघटक म्हणून मी गेले 5 वर्ष त्या संघटनेमध्ये काम करतो.
आता आपण निवडणूक जी लढवता ती कोणत्या पक्षातर्फे, संघटनेतर्फे लढवतात?
मी कामोठे कॉलनी फोरमचा शहर संघटक असल्या नात्याने कामोठे कॉलनी फोरम व बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून ही इलेक्शन लढवत आहे.
पण आपण आता मागे निवडणूक सुरू व्हायच्या अगोदर कामोठे कॉलनी फोरमनी पहिल्यांदा निर्धार मेळावा घेतला, त्यात 11 सदस्यांना उमेदवारी पण घोषित केली, त्याच्यामध्ये आपण होता. मग आता आपण ती संघटना सोडून बहुजन समाज पार्टीतर्फे कशी काय निवडणूक लढवता?
कामोठे कॉलनी फोरमचं ध्येय आणि उद्दिष्ट होतं की समाजाची सेवा करणं, कामोठे कॉलनीचे प्रश्न, कामोठे कॉलनीमध्ये असणाऱ्या समस्या याचं निराकरण करणं आणि मालमत्ता टॅक्सबाबत लढा देणं आणि त्याचबरोबर येथील सत्ताधीशांच्या विरुद्ध लढणं, हा उद्दिष्ट ठेवून कामोठे कॉलनी फोरमच्या माध्यमातून आम्ही लढा दिलेला आहे. परंतु निर्धार मेळाव्याच्या जोपर्यंत आमच्या हातात सत्ता असणार नाही, कामोठे कॉलनी फोरमच्या माध्यमातून कामोठ्यात राहणाऱ्या रहिवाशांना हक्काचं असं राजकारणाचं व्यासपीठ मिळावं, ज्या माध्यमातून आम्ही जनतेची सेवा करावी. ज्या ज्या वेळेस आम्ही मालमत्ता कराच्या संदर्भामध्ये सोसायटीमध्ये मिटिंग घ्यायला गेलो तेव्हा लोकांनी आम्हाला पहिला प्रश्न केला की येणाऱ्या इलेक्शनमध्ये कामोठे कॉलनी फोरम लढलं पाहिजे आणि आपल्या कॉलनीतल्या समस्या सोडवल्या पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही तो निर्धार मेळावा घेतलेला.
आपल्या प्रभागामधल्या मुख्य समस्या काय आहेत?
आपल्या प्रभागामध्ये मुख्य समस्या पाणी, हॉस्पिटल, शैक्षणिक शाळा, त्याचबरोबर गटारे, नियमितपणे गार्डन, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन, तसेच वरिष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र आणि सगळ्यात मोठी समस्या जी आहे लोकांवर लादलेला मालमत्ता कर, जो ह्या कामोठे शहरामध्ये येणारा मध्यमवर्गीय ज्यांनी आपल्या काबाड कष्टाने घेतलेलं घर आणि त्यांच्यावर लादलेला हा अमानुषपणे कर म्हणजे हा लोकशाहीला मारक आहे. लोकांच्या मूलभूत गरजा आणि भारतीय संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकारावर ही गदा आहे आणि त्याविरुद्ध लढणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. म्हणून आम्ही ते एक मूलभूत समस्या म्हणून आम्ही आज रणांगणात उतरलेलो आहे.
आपण ज्या समस्या सांगितल्या त्या अगोदर जे म्हणजे पालिकेमध्ये सत्ता होती त्या लोकांनी का नाही सोडवलं असं वाटतं आपल्याला?
बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की लोकशाहीमध्ये ठेकेदारी आणि भांडवलशाहीला जर तुम्ही सत्ता दिली तर हा देश परकीयांच्या हातात आणि गुलामगिरीच्या दिशेने वाटचाल करेल. कारण इथल्या सत्ताधाऱ्यांना समाजाचं कार्य पडलं नव्हतं. सत्ताधीश ठेकेदारीच्या विरुद्ध आमचं आंदोलन आहे आणि त्यांनी जनतेची सेवा का केली नाही हे आपण जनतेने त्यांना विचारलं पाहिजे आणि जनतेने समस्या सोडवले नाही म्हणून आम्हाला रणांगणामध्ये उतरावं लागलं.
तुम्ही निवडून आल्यानंतर कोणती मुख्य कामे करणार जनतेसाठी?
आम्ही निवडून आल्यानंतर प्रथमतः जो मालमत्ता कर आहे त्याविरुद्ध आंदोलन उभं करू. नंतर लोकांच्या मूलभूत गरजा, पाणी, लाईट, वेळोवेळी जाणारी लाईट, पाण्याची समस्या, गटारे, लहान मुलांना खेळण्यासाठी मुलांना मैदाने, परत वरिष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र, हॉस्पिटल, अशा ज्या मूलभूत गरजा आहेत याबद्दल आम्ही प्रथमतः आंदोलन करू.
आपण निवडून आल्यावर तर 100 दिवसात यातल्या कोणत्या ज्या आपण समस्या सांगितल्या पूर्ण करू शकणार?
कुठल्याही समस्या करताना एक शासकीय चालीरीती असतात, ज्या ज्या पद्धतीने ज्या पहिल्या सोडवता येतील त्या सोडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. परंतु प्रथमचा आमचा मालमत्ता कराचा जो उद्देश आहे, मालमत्ता कर जो लादलेला आहे जनतेला, तो सोडवण्याचा आम्ही प्रथम प्रयत्न करू.
आपण या अगोदर कॉलनी फोरममध्ये होते, कॉलनी फोरमतर्फे निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती. आता आपण बहुजन समाज पार्टीतर्फे निवडणूक लढवता, तो म्हणजे याचा अर्थ आपण नुकतंच बहुजन पार्टीमध्ये सामील झालेले आहात. तर बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते किंवा इतर त्यांचे सदस्य आपल्याला या निवडणुकीत मदत करतील का?
हो, मला बहुजन समाज पार्टीने स्वतःहून मला मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांनी मला स्वतःहून सांगितलेलं आहे की साहेब, अपक्ष लढण्यापेक्षा तुम्ही एखाद्या राष्ट्रीय पार्टीच्या लेवलनी लढा, कारण तुमचं कार्य हे जनतेला माहीत आहे, तुम्हाला लोक ओळखतात, त्यामुळे तुम्ही अपक्ष लढू नये, तुम्ही एका राष्ट्रीय पार्टीचं तिकीट घेऊन लढावं, ही त्यांनी अपेक्षा माझ्याकडे बोलून दाखवली आणि त्यामुळे मला ते योग्य वाटलं, म्हणून मी बहुजन समाज पार्टीचे तिकीट.
बहुजन समाज पार्टीमध्ये जुने जाणते म्हणजे आपल्या प्रभागात किंवा कामोठ्यामध्ये जुने जाणते कार्यकर्ते असतील, नेते असतील, आपण नवीन आलात आणि लगेच आपण उमेदवारी पण दिली, त्यामुळे त्यांची काही नाराजी झाली असेल ती नाराजी आपण कशी दूर करणार?
मी आंबेडकरी चळवळीतला असल्यामुळे मुंबईपासून बहुजन समाज पार्टीचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या अगोदरपासून संपर्कात आहे. 2017ला जेव्हा या ठिकाणी इलेक्शन झालं आणि बहुजन समाज पार्टीच्या एका कार्यकर्त्याला जेल भोगावं लागली, तेव्हा माझा धम्म बांधव म्हणून मी त्याला जामिनावर सोडवण्यासाठी मी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे येथील कार्यकर्त्याला अनिल पवारनी बहुजन समाज पार्टी न बघता धम्मबंधू म्हणून जे कार्य केलेलं आहे ते त्यांना माहिती आहे. त्यामुळे कुठलाही कार्यकर्ता माझ्यावर नाराज नाहीये. तो अति खुश आहे की अनिल पवार बहुजन समाज पार्टीतून लढत आहे.
प्रत्येकाकडे आपला एक संपर्क नंबर असतो, मोबाईल नंबर, जो ज्याच्यावर आपण कोणी तर आपला नंबर जनतेसाठी सर्वांसाठी खुला असेल की फक्त वैयक्तिक असेल? काही लोकांसाठी?
माझा नंबर जनतेसाठी 24 तास खुला असतो. माझा नंबर जनतेसाठी 24 तास खुला असतो, खुला राहील.
नगरसेवक झाल्यावर पण असा खुला राहील?
नगरसेवक असो किंवा नसो, निवडून आलो किंवा नाही आलो तरी अनिल पवारांचा संपर्क जनतेशी पहिलाही होता, याच्या पुढेही राहील आणि कायमस्वरूपी राहील.
कारण की नगरसेवक निवडून आल्यावरती लोक कधी पण फोन करा, रात्री दिवसा कधीही, तर आपला त्यावेळेस नंबर चालू राहील का?
आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे, रात्रंदिवस काम करणारा आहे. रात्रभर आमचा नंबर कधीही स्विच ऑफ नसतो. जेव्हा जेव्हा आम्हाला नगरसेवक जर सगळ्यांच्या जनतेच्या आशीर्वादाने झालं तर त्यांना खरोखरच कळेल की माझा नंबर बंद राहील की 24 तास खुला राहील.
एखादे आपण कार्य घेतलं तर ते प्रशासकीय काही कारणामध्ये वेळ लागू शकतो किंवा आर्थिक नियोजन कमी पडू शकतो. अशा वेळेस आपण काय करणार? समजा एखाद्या टँक गाडी म्हणजे एखाद्या कॉलनीमध्ये सोसायटीमध्ये पाणी नाही, लोकांनी तुम्हाला फोन केला आमच्याकडे पाणीच नाही आलं, अशा वेळेस तुम्ही आपण तात्काळ काय उपाययोजना करणार?
माझं कार्य बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्या कमाईतला काही हिस्सा समाजासाठी वापरावा. बाबासाहेबांच्या विचारावर चालणारा माणूस आहे आम्ही. जर एखाद्या व्यक्तीला जर शासकीय कार्यालयातून जर मदत होण्यात विलंब लागत असेल आणि ती त्याला जर मदत करण्यासाठी माझ्या आटोक्यात असेल तर मी ती आर्थिक असो किंवा कुठल्याही प्रकारची असो, ती मी माझ्या परीने करेन.
महिलांच्या त्या सुरक्षेसाठी आणि सुविधांसाठी आपण काय प्रयत्न करणार, कोणते प्रयत्न करणार?
महिलांच्या सुरक्षा आणि सुरक्षेसाठी महाराष्ट्र शासन नेहमीच अग्रेसर असतं. त्यामध्ये अनेक आमच्याकडे असे महिला संघटना आहेत की ज्यांच्याकडे महिलांच्या सुरक्षिततेसाठी अनेक अनेक प्रकारचे प्लॅन आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा करून तो राबवण्याचा प्रयत्न करू.
आपण आपल्याला कॉलनी फोरमने तिकीट दिलं होतं, निर्धार मेळावा झाला, त्याच्यानंतर आम्हाला असं कळलं की तुम्हाला वंचित बहुजन आघाडीतर्फे तिकीट देणार आहे, त्या वंचिततर्फे आपण निवडणूक लढणार, त्याचं काय झालं? म्हणजे
वंचित बहुजन आघाडीचं कार्य 2017ला जे भारिप बहुजन महासंघाचे उमेदवार होते, त्या भारिप बहुजन महासंघाच्या उमेदवारांना लढवण्याचं आणि त्यांच्या प्रचाराचं काम मी केलेलं आहे. अनेक उमेदवाराच्या प्रचार फेऱ्यामध्ये मी स्वतः उपस्थित होतो. 2022 नंतर वंचित बहुजन आघाडीचं कामोठे शहरामध्ये जे कार्यालय ओपन झालं, त्या कार्यालयाला आर्थिक हातभार आम्ही व आमचे काही मित्रमंडळी यांनी करून त्या वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय ओपन केलं. यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर माझा दांडगा संपर्क असल्याने मला तिकीट मिळणार ह्या आशेवर सगळा समाज होता. परंतु कुठेतरी पाल चुकली आणि कुठेतरी माझ्या म्हणण्याप्रमाणे कुठेतरी आर्थिक म्हणा या काही स्वतःचा स्वार्थ साधणं म्हणा, माझं थोड्यात होईना की ते तिकीट चुकलं गेलं. कारण मी वंचित बहुजन आघाडीचा एक चांगला मेंबर होतो, चांगलं कार्य होतं. आंबेडकरी चळवळ, बाळासाहेब आंबेडकरांबद्दल माझ्या मनामध्ये अतिप्रेम आहे. परंतु 2-10 दिवसापूर्वी आलेला व्यक्ती सभासद होतो, ज्याच्याकडे वंचित बहुजन आघाडीचं कुठल्याही प्रकारचं कार्य नाहीये, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयामध्ये कधी संपर्क नाहीये, अशा माणसाला तिकीट देणं म्हणजे ह्या संशयाची पाल आहे. आणि त्याबद्दल मी वरिष्ठांकडे अगोदरच तक्रार केलेली आहे. मेलच्या माध्यमातून माझं बोलणंही झालेलं आहे आणि त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की आम्ही याच्यावरती जे प्रभारी आहेत सपकाळ साहेब निवडणूक प्रभारी, त्यांना या गोष्टीची सर्व जाणीव आम्ही दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही योग्य ती कारवाई इलेक्शन नंतर करणार आहोत.
आपण ज्या प्रभाग 12 मधून निवडणूक लढवणार आहात अनुसूचित जाती जमातीच्या याच्यातून, तर या प्रभागामध्ये इतरही मागासवर्गीय खूप कॅन्डिडेट आहेत, तर याच्यातून आपण कसा मार्ग काढणार जिंकण्यासाठी?
अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक येतात. आज आमच्या परिवारामध्ये भारतीय स्तरावरती आमचे बंधू ऑल इंडिया SC STची मुवमेंट करतात. त्यामुळे SC STचे फायदे आणि अनुसूचित जाती जमातीचे फायदे हे राष्ट्रीय स्तरावर सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
बस, बस झालं. अजून काय बोलायचं नाही, काय प्रश्न आहे का तुमचा?
नाही.
हे होते अनिल पवार साहेब, पनवेल महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग 12 अ मधून निवडणूक लढवत आहेत. त्यांनी आता आपण त्यांच्याशी बातचीत केली, त्यांनी पण आपल्याला छान प्रश्नाचे उत्तर दिले. फक्त एकच प्रश्न विचारायचा राहिला की आपल्यावर कधी कोणते आरोप झाले तर ते आपण कसे सोडवणार?
आतापर्यंत तर काम करणाऱ्या माणसावर आरोप होतच असतात. याच्या पुढेही आरोप जर सामाजिक चळवळीत राहणार तर आरोप होतच राहतील, पण तो आरोप कुठल्या स्वरूपाचा असेल आणि त्यावेळी त्याला कसं सोडवण्याचा प्रयत्न करा ते नंतर ठरवलं जाईल की कुठले आरोप आपल्यावर होतील, तेव्हा त्या त्या आरोपाला आपण सामोरे जायला तयार.
कारण की आरोप केल्यावर, आरोप कोणी आपल्या आरोप केल्यावरती आपली सहनशक्ती, आपली क्षमता त्याच्यावरतीच कळते की आपण त्याला कसं धैर्याने समोर जातो. आणि अपेक्षा आहे की आपण चांगल्या धैर्याने समोर जातात.
साहेब, मी गोरगरिबातला एक मुलगा आहे. 10 बाय 10च्या घरामध्ये राहत होतो, चाळीमध्ये राहत होतो, सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेलो आहे. त्यामुळं अशा समस्या, असे आरोप हे आम्हाला जवळून पाहिलेले आहेत. आज कामोठे शहरामध्ये आम्ही फार मेहनत करून इथे स्थायिक झालेलो आहे. गरिबी का असते हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. त्यामुळे इथल्या समस्या आणि गोरगरिबाची सेवा आणि आरोप प्रत्यारोप हे सामाजिक चळवळीमध्ये होतच असतं. परंतु आम्ही जे लहानपण आमचं तरुणपण ज्या चळवळीमध्ये गेलेलं आहे, ज्या बाबतीत गेलेलं आहे, त्यामुळं गरिबाचं आणि समाजाचं देणं आहे या उद्देशाने आज जरी आम्ही आर्थिकदृष्ट्या संपन्न असेल या सारे सर्व संपन्न असलो आमच्या तरी समाजासाठी आम्हाला काही करता येईल का या उद्देशानेच आम्ही आज इलेक्शनच्या बाबतीमध्ये उतरलेलो आहोत.
ठीक आहे. हे होते अनिल पवार साहेब, पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग 12 अ मधून निवडणूक लढवत आहेत. त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली. तरी पवार साहेब, आपल्याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.